तुळजापुराला आपण जाऊ चला ग, अन खण नारळ आणि आईची मोठी भरा ग. तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळ आणि आईची मोठी भरा ग.
तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळाने आईची वाटे भरा ग. तुळजापुराला आपण जाऊ ग, खण नारळाने आईची वाटे भरा ग.
तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळ आणि आईची मोठी भरा ग. तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळ आणि आईची मोठी भरा ग.
तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळाने आईची वाटे भरा ग. तुळजापुराला आपण जाऊ चला ग, खण नारळाने आईची वाटे भरा ग.
खजुराच्या तीर्थावरती जमती लहान थोर,
खणाच्या तीर्थावर जपती जाणे चोर,
गाय मुखातून येते पाण्याची धार,
गाई मुखातून
गाय मुखातून येते पाण्याची धार.
गाई मुखातून येते पाण्याची धार.
बाया पोरांनो तुम्ही आंघोळ करा, पण नारळ आणि आईची वाटी भरा. बाया पोरांनो तुम्ही आंघोळ करा, पण नारळ आणि आईची वाटी भरा.
का त्या घरात? हा, पण यांचा त्याचा होता का कुटुंबाच्या म्हणजे चार पाच घरांचा जुना घर कोणता यांचा? दोन कोप होते का त्या घरात? हा, जुना घर असं माहितीये, कारण तिथं काहीतरी यांना आडवा येतो आता त्या या बाया आहेत, नित्य बाया आहेत, केरोल्या बाया आहेत. थांबा, ऐका ऐका, त्या घरात हरण्यांची एक लेडी लग्न झाली, माहेरी आली होती का? हा, हो का नाही? अशी आत्याच म्हणा, बहीण म्हणा, लग्न झाली माहेरी परत आलती का? त्या तीन चार घरांचं तो जुना घर आहे तुमचा मेन. हे पहिल्यांदा झालं ना, काय म्हणजे मुरलं होतं आतमध्ये यांच्या, आणि या राग खूप करत्या त्या घरात, असं चिडचिडपणा, राग जाम ना, त्या मुरल्या मुलं त्या राग जाम येत असेल त्यांना, असे भांडा उठतात का? हो का नाही? ते त्याने भांडणं करीत त्या देवी अर्ध राहिल्यामुळे राहिल्या. घ्याच खात तुम्ही काय डोंगराची हवा.
अहो गार गार डोंगराची हवा नायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नायला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा न बाईला सोसन गारवा, मार डोंगराची हवा.
काय राहिलंय? काय राहिलंय? दादा, इथे या जरा समोर तुम्ही. काय राहिलंय? कोण आले मला सांगाल का? कोण आले? बरोबर. आणि काय सांगितलं त्यांनी? त्यांनी वस्तू दिले, वस्तू दिली पाण्या प्यायला आणि खूप दिले आणि घरात ठेवायला दिले. बरोबर? पण त्यांनी ती बोलत दिली का कोण आहे? कुठल्या घरातलं पण आहे ना.